रक्कम घ्यायची किंवा देणे असलेली रक्कम बुडवण्यासाठी चेक द्यायचा आणि चेक दिल्यानंतर बँकेला स्टॉप पेमेंट करा म्हणून कळवायचे. जेव्हा तो चेक वटण्यासाठी जातो तेव्हा खातेदारांनी स्टॉप पेमेंट केलेले आहे असा शेरा मारून चेक अनादर होऊन परत येतो. स्टॉप पेमेंट हा सुद्धा गुन्हा आहे का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. रकमेच्या वसुलीसाठी जेव्हा चेक दिला जातो तेव्हा तो चेक अनेक कारणाने अनादर होतो. उदाहरणार्थ खात्यावर रक्कम शिल्लक नाही, सही जुळत नाही, ही अशी अनेक कारणे असतात. त्यासोबतच स्टॉप पेमेंट हे ही एक कारण असते. याचा अर्थ असा आहे की जो खातेदार आहे त्याने बँकेला पेमेंट स्टॉप करण्यासाठी कळवले असते आणि त्या परिस्थितीमध्ये बँक पेमेंट स्टॉप करते. चेक जेव्हा वटण्यासाठी जातो तेव्हा चेक स्टॉप पेमेंट असा शेरा मारून रिझन मेमोसह परत दिला जातो. तर असा शेरा मारून अनादर झालेला चेक हा सुद्धा निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्ट कलम 138 प्रमाणे गुन्हा आहे. याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने HMT watches limited विरुद्ध MA Abida या केसमध्ये न्यायनिर्णय दिलेला आहे, जो 2015 All India Reporter Supreme Court पान नंबर 812 वर रिपोर्ट झालेला आहे. त्यातील पक्षकाराचे नाव पल्लसीवा टेक्नॉलॉजी विरुद्ध गुजरात राज्य असे असून तो न्यायनिर्णय 2015 All India Reporter Supreme Court पान नंबर 910 यावर रिपोर्ट झालेला आहे. त्यामुळे स्टॉप पेमेंट केले तरी गुन्हा हा होणारच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.